अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण समर्थ रामदास स्वामी यांनी मूर्खांची कोणती लक्षणे दासबोधामध्ये नमूद केलेली आहेत ती पाहिली. आता सज्जन माणसाची कोणती लक्षणे दासबोधामध्ये समर्थांनी नमूद केलेली आहेत ती पाहूया. एक, लटकी जाजू घेऊ नये, सभेस लटके करू नये, आदर नसता बोलू नये, स्वाभाविक. विनाकारण हुज्जत न घालणारी, देखल्या देवा दंडवत या न्यायाने न वागणारी व्यक्ती शहाणी आहे असे समजावे. दोन, तोंडाळासी भांडू नये, वाचाळासी तंडू नये, सत्संग खंडू नये अंतर्यामी. याचा अर्थ वाचाळ माणसाशी न भांडता सुज्ञाचे सहवासात राहतो तो शहाणा असे समर्थ सांगतात. तीन, आपल्याशी गोही देऊ नये, आपली कीर्ती वर्णू नये, आपले आपण हसू नये, गोष्टी सांगू नये. याचा अर्थ असा की आपल्या कितीही जवळची व्यक्ती असली तरी ती चुकीची वागत असेल तर तिला कधीही पाठीशी घालत नाही आणि आपल्याच मोठेपणा सांगत बसत नाही. याचा समर्थ म्हणतात तो शहाणा होय. चार, आळसे सुख मानू नये, चहाडी मनात आणू नये, शोधल्या विन करू नये कार्य काही. याचा अर्थ असा की आळस झटकून दुसऱ्याबद्दल चहाड्या मनात न ठेवता जो संपूर्ण विचार करून प्रत्येक काम हाती घेतो तो शहाणा मानावा असे समर्थ सांगतात. पाच, सभा देखून गळो नये, समयी उत्तर टळो नये, धिक्कारिता चळो नये धारिष्ट्या. याचा अर्थ असा की धीराने चार चौघात बोलणाऱ्या आणि लोकांची निंदा अपमान केला तरी आपण धीर न सोडणाऱ्या समर्थ शहाणे म्हणतात. सहा, कामे विन राहू नये, नीच उत्तर साहू नये, आसून दे अन्न देऊ नये वडिलांचेही. याचा अर्थ असा की आपले कर्तृत्व नसताना केवळ निंदेपणाने मिळणारे अन्न, मग ते स्वतःच्या वडिलांनी दिलेले का असेना, ती व्यक्ती खात नाही, तो शहाणा होय. शौचे विन असू नये, मळीन वस्त्र नेसू नये, जाणारास पुसू नये, कोठे जातोस म्हणून. याचा अर्थ असा की संडासला वेळीच जाणारा, स्वच्छ कपडे घालणारा, बाहेर जाणाऱ्या व्यक्तीस कुठे चाललास असे न विचारणारा शहाणा समजावा असे समर्थ सांगतात. आठ, कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. म्हणजे स्वतःच्या सामर्थ्यावर काम करणारा, आपल्यावर असणाऱ्या उपकाराची जाणीवपूर्वक परतफेड करणारा व इतरांचा विश्वासघात न करणारा शहाणा इसम होय असे समर्थ सांगतात. नऊ, बोलीला बोल विसरू नये, प्रसंगी सामर्थ्य चुकवू नये, केल्याविना निखंदू नये पुढिलांसी कदा. याचा अर्थ असा की दिलेल्या शब्दात जागणारा, योग्य तेथे बळाचा वापर करण्यास न कचरणारा व स्वतः एखादी गोष्ट केल्याशिवाय दुसऱ्याला त्याबद्दल न ऐकवणारा तो मनुष्य शहाणा मानावा.
दहा. अपकीर्ती ते सांडावी, सकीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. याचा अर्थ असा की आपल्याबद्दल वाईट समज पसरणार नाहीत याबद्दल जो जागरूक असतो आणि तो सतत सत्याचा पाठपुरावा करतो तो शहाणा इसम होय.